मंडळी, महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर महाविकास आघाडीतील घटक पक्ष काँग्रेस ठाकरे गट आणि राष्ट्रवादी पवार गटात मोठी गळती लागली. त्यानंतर आता आगामी गणपा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सत्ताधाऱ्यांच्या वाटेवर जाणाऱ्यांची संख्या वाढतच चालली आहे. अशातच राष्ट्रवादीचे अजितदादा हे पुन्हा शरद पवार यांना मोठा धक्का देणार आहेत. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे भाजप, शिवसेना यांच्या विरोधात विधानसभा निवडणूक लढवलेले आमदार आता अजितदादांच्या गटात जाणार असल्याची चर्चा आहे. त्यामुळे शरद पवार यांना मोठा धक्का बसणार आहे. विधानसभा निवडणुकीत शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून निवडणूक लढलेले धाराशिव जिल्ह्यातील भूम परंडा इथून राहुल मोटे, अहिल्याबाई नगर जिल्ह्यातील श्रीगोंदा विधानसभेतील अपक्ष उमेदवार राहुल जगताप, परभणीमधील सेलू जिंतूर येथील विजय भांबळे हे शरद पवारांची साथ सोडत अजित पवारांच्या पक्षात प्रवेश करणाऱ्याच्या चर्चा आहेत. आज आता यावर अजित पवार काय निर्णय घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागलं आहे. गेल्या काही दिवसांपासून महायुतीत पालकमंत्री पदावरून असलेला तिढा संपतो ना संपतो तोच आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीत या नेत्यांच्या प्रवेशावरून महायुतीत वाद सुरू झाला आहे. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजितदादा स्वतःच्या पक्षाची ताकद वाढविण्यासाठी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधील अनेकांना पक्षात सामावून घेऊन पाहत आहेत. त्यामुळे आता यावर महायुतीतील इतर पक्षांच्या नेत्यांची काय भूमिका असणार हे पाहणं देखील महत्त्वाचे ठरणार आहे. मंडळी, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.